रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महायुती किंवा त्यांचं पाठिंबा मिळेल आपल्याला असं वाटतंय?
मी पॉझिटिव्ह आहे. आता बघायचं आता, कारण आता उद्या परत सगळे इलेक्शनचे निकाल लागणार लोकसभेचे सगळे, त्याच्यावरून अजून काय धोरण ठरेल त्याच्यावर. पण ह्यावेळी मी अर्ज भरला की तेवढ्यासाठीच भरला की आपल्याला उभं राहायचं आणि आपल्याला काम करायचं आहे.
आपल्याला जर पाठिंबा मिळाला नाही, देण्यात आला नाही, तर आपली हे अर्ज कायम त्या निवडणुकीत
भूमिका नाही, आता याच्यामध्ये आम्ही सगळे बसून तो निर्णय घेऊ त्यावेळी, पुढच्या त्याच्यावेळी काय निर्णय होतो पक्षाचा काय त्याच्यावर आम्ही बसून सगळे साहेब असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आमचे बाकीचे मित्रपरिवार असेल बाकी जिल्ह्यामध्ये, सगळ्यांशी बसून आम्ही तो निर्णय घेऊ काय करायचं, कसं आपण ज्याला लाईन ऑफ ॲक्शन म्हणतो ती कशी त्यावेळी ठरवू त्यावेळी सगळं.
मुख्यमंत्री शिंदे दराडे यांच्या नावासाठी भाजपमधून आपण आहात, ते महायुतीतलाच जो एकमेकांमध्ये स्पर्धा आहे ती तुम्हाला महत्वाची आहे, ती पास होणं सगळ्यात महत्वाचं तुम्हाला.
नाही आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. आता सगळीकडनं सगळे प्रयत्न करतायत, करावं त्यांनी पण, आमचं असं म्हणणं नाही की सगळ्यांनी प्रयत्न करावे, तर त्या ज्याच्या नशिबात असेल पक्ष त्याला पाठिंबा देईल आणि त्याप्रमाणे इलेक्शन लढू. कारण आता काय की यावेळी जे इलेक्शन जे उमेदवार जे उभे राहिले ते सगळे सुशिक्षित आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, माझ्यासारखे काही डॉक्टर मंडळी आहे. त्यामुळे आता काही नवीनच काहीतरी उभं राहील आणि याच्यातून मार्ग निघेल अशी माझी अपेक्षा आहे.
आपण बंडखोरी करताय असं
नाही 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 मी सर्वांना भेटलो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांना भेटलो, सगळ्यांना निवेदन दिले की मला उमेदवारी आपण द्यावी म्हणून मी सगळ्यांना भेटलो सगळ्यांना आणि त्यांना विनंती पण केली की मला एक संधी द्या मला काम करण्याची, कारण पाठीमागे खूप मोठा जसा शैक्षणिक अनुभव आहे, एका विद्यापीठाचा कुलपती प्लस पुणे विद्यापीठामध्ये पंचवीस वर्ष सिनेट सदस्य, दहा वर्ष मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा, त्यातून जो अनुभव आला त्यातून जे बऱ्याच वेळी शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांचेसुद्धा प्रश्न आम्ही सोडवायचा प्रयत्न केला. वेळ प्रसंग आले तर आम्ही त्यांच्याबरोबर बसलेलो आहे आंदोलनामध्ये. त्यामुळे ते त्यावेळी ते राजकारण हा विषय येतच नाही, कारण शेवटी समस्या जी आहे ती समस्या आपल्याला सोडवायची.
उमेदवारी असं वाटतंय
दोन दिवसांपूर्वी विवेक कोल्हेंनी देखील अपक्ष अर्ज भरलेला आहे. पुन्हा एकदा कोल्हे विरुद्ध विखे असा संघर्ष या निमित्ताने पाहायला.
नाही, मी त्याच्यावर आता काही भाष्य करणार नाही, कारण कसं आहे की आता उद्या दुसरं कोणी विखे अर्ज भरतील किंवा दुसरं कोणी अर्ज भरेल, तर बघायचं सात तारखेला पक्षांकडे आपण मागणी केलेली आहे, पाठपुरावा चालू आहे, तर पक्ष काय निर्णय घेईल त्याच्याकडे लक्ष ठेवायचं, पण आपण काम करत राहायचं.
आपल्याला अं, महायुती
आपण याच्यामागं असं आहे की बुवा जे शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते आपल्याला मार्गी लावायचे आहेत. राजकारण विरहित जे काही त्यांच्या समस्या आहेत, तर समस्या म्हणजे सरकारने त्यांची जशी मेडि मेडिक्लेमचे विषय कॅशलेसचा तो हे केला, पण अजून तो पूर्ण लागू झाला नाही, तो तो आपल्याला पुढे लागू करायचा आपल्याला तो. प्लस जे विनानुदानित जे जे काही प्राध्यापक मंडळी आहे त्यांना कसं अनुदानित करता येईल, त्यांना त्यांना सगळ्यांना कसं समाविष्ट समाविष्ट करून घेता येईल तो मुद्दा आहे. परत पेन्शनचा मुद्दा आहे, पेन्शनची योजना कशी लागू करता येईल आपल्याला, हा तो एक मुद्दा आहे. असे चार पाच मुद्दे अजून आहेत की ज्याच्यामुळं आपण याच्यासाठी आपण उतरलो आपण ह्या इलेक्शनमध्ये. राजकारण विरहित जे आपल्याला ह्या शिक्षकांसाठी ज्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत कसे आपल्याला सोडवता येईल, सरकारीद्वारे, सरकार दरबारीद्वारे म्हणा किंवा राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यासाठी आपण ह्या इलेक्शनसाठी आपण उभं राहिलो. तर आपण अर्ज आज आपण अर्ज अपक्ष म्हणून भरलेला भरलेला.
आज भाजपने तीन जागेंवर.